नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नांद्रा गावातील समाधान माधव सोनवणे यांच्या शेतामध्ये. यांना पावसाळ्यामध्ये आपण एक नवीन व्हरायटी दिलेली होती मक्याची, इनोवेज तानाजी म्हणून एक व्हरायटी दिलेली होती. तर आपण आज त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि त्यांना विचारू आपण, कशी वाटली दादा तुम्हाला व्हरायटी?
व्हरायटी एकदम मस्त आहे आणि मागच्या वर्षी मी दुसरी व्हरायटी लावली होती, तिच्यापेक्षा हिचे उत्पन्न जास्त येईल बुवा.
म्हणजे मक्याचे कणसांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, खालून तर वरच्या शेंड्यापर्यंत एकही इंचाचा गॅप तुम्हाला दिसणार नाही आणि एकही दाण्याचा गॅप तुम्हाला दिसणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि विशेष म्हणजे त्यांनी तानाजी एका साईडला आणि एका साईडला अदर कंपनीची व्हरायटी लावलेली आहे. ही तुम्ही जी आज कापलेली आहे ती अदर कंपनीची व्हरायटी आहे आणि ही उभी जी आहे ती तानाजीची व्हरायटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण दोघही कणसांना अर्ध्यातून मोडलेले आहेत. तर आपण बघू शकता ही अदर कंपनी आहे, याच्या आपण जर अशा गोल लाईन मोजल्या असता या फक्त आणि फक्त चौदा लाईन भरतायत. आणि हा आहे तानाजीचा मका, तानाजीचा हा अर्ध्यातून मोडला असता याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ सोळा ते सतरा लाईन पाहायला मिळालेल्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, कलरच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर दोघांची कलर क्वालिटी, दाण्याची क्वालिटी दोघांची सारखी आहे, पण फक्त आणि फक्त फरक एवढाच आहे, तानाजीचा कणीस खालपासून तर शेवटपर्यंत पूर्ण पूर भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाईन आणि दाण्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. तर आपले शेतकरी मित्र समाधान भाऊ, हे समाधानी आहात का तुम्ही हे व्हरायटी पे?
मग समाधानी आहे.
काय सांगाल पुढील शेतकऱ्यांना?
काही नाही, त्यांनी हीच व्हरायटी लावायची.
धन्यवाद.